आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. इंग्लंडमध्ये पहलगाम मधील भ्याड अतिरेकी हल्ल्याचा निषेध. दिनांक 26 एप्रिल रोजी इंग्लंडमधील मँचेस्टर सिटी येथील स्थानिक सदस्यांनी 22 एप्रिल रोजी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यातील मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहून मूक निषेध करण्यासाठी मीडिया सिटी मँचेस्टर इथं स्थानिक विविध 40 संघटना व भारतीय नागरिक एकत्र जमून पहलगाममधील मृतांना श्रद्धांजली अर्पण करून निषेध व्यक्त केला. यावेळी 400हून अधिक लोक उपस्थित होते. यात तेथील आम्ही खानदेशकर मंडळाचे विजय महाजन, योगेश चौधरी, शिवदत्त प्रभू, महांब्रे येथील सदस्य उपस्थित होते. यावेळी माचेस्टर येथील महापौरांना सह्यांचं पत्र देखील पाठवण्यात आलं आहे, अशी माहिती आम्ही खानदेशकर मंडळाच्या दर्शना बोरसे यांनी मँचेस्टर येथून दिली. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.